नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या महारत्न कंपनीपैकी एक असलेल्या ONGC मार्फत तब्बल 2230पेक्षाही जास्त पदांच्या वॅकन्सीज भरल्या जात आहे, ज्यासाठी तुम्हाला 25 ऑक्टोबर 2024पर्यंत अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. जर तुमची 10वी, 12वी, ITI, diploma किंवा पदवी यापैकी कोणतंही एज्युकेशन कंप्लीट झालेलं आहे, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा किती असली पाहिजे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या महारत्न कंपनीपैकी एक असलेल्या ONGC म्हणजेच Oil and Natural Gas Corporation India Limited मार्फत या ठिकाणी वॅकन्सीज भरल्या जात आहे. तब्बल 2000पेक्षा जास्त पदांच्या वॅकन्सीज असणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. यामध्ये वेगवेगळ्या स्टेट वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही बघू शकता. एकूण 40 पदांसाठी या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. मुंबई सेक्टरमध्ये तुम्ही बघू शकता, मुंबई, पनवेल, नावा, गोवा, हजिरा आणि उरणद्वारे या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. एकूण 310 पदं मुंबई सेक्टरसाठी भरली जात आहे, ज्यासाठी तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी या वॅकन्सीज भरल्या जात आहे. असे एकूण 40 पदांसाठी या वॅकन्सीज भरल्या जाणार आहेत. त्याचे डिटेल देखील आपण पुढे बघणार आहोत. काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं हे संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिलं आहे. अशा एकूण भारत सरकारच्या 2236 वॅकन्सीज या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत या ठिकाणी भरल्या जाणार आहे. मित्रांनो, जर तुमचं वय 18 ते 24च्या दरम्यान असेल तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता प्रत्येक पदासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन असायला हवं ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. एकूण 40 पदं या ॲडव्हर्टाइजमेंटमार्फत भरली जाणार आहे. काही पदं 10वी, 12वी, त्यानंतर काही पदं ITI, diploma, तर काही पदांसाठी पदवीधारक या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. मित्रांनो, 5 ऑक्टोबर 2024पासून 25 ऑक्टोबर 2024पर्यंत तुम्हाला अप्लिकेशन करणं अनिवार्य असणार आहे. अप्लिकेशन करता तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे पद क्रमांक 1 पासून 19पर्यंत, म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकता लायब्ररी असिस्टंटपासून तर वेल्डर, गॅस अँड इलेक्ट्रिकल या पदापर्यंत तुम्हाला दिलेल्या वेबसाईटद्वारे रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य असणार आहे. आणि उरलेले जे पद आहे त्या पदासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला www.nacs.education.government.in या संकेतस्थळावरती येऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. या दोन्ही संकेतस्थळांची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त या नंबरचे संपूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी www.ongcapprenticeship.ongc.co.in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मित्रांनो, या संकेतस्थळावरती गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला अप्रेंटिसशिप ऑपॉर्च्युनिटीवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ज्या ट्रेडसाठी अप्लाय करायचे ट्रेड सिलेक्ट करून तुमची संपूर्ण रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आता प्रत्येक पदासाठी किती स्टायपेंड दिलं जाणार ते देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 12 महिन्याचा हा अप्रेंटिसशिप प्रोग्राम असणार आहे, ज्यासाठी 8,000पासून तर 9,000पर्यंत अप्रेंटिसशिप तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. सिलेक्शन प्रोसिजर कशी असणार आहे त्याचे संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिले आहे. काही जनरल कंडिशन उमेदवारांसाठी या ठिकाणी दिले आहे, ते अप्लाय करण्याच्या अगोदर तुम्हाला संपूर्णपणे वाचून घ्यायचं आहे. यामध्ये या संकेतस्थळांच्या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहे, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करताना म्हणजे रजिस्ट्रेशन करताना देणार तो चालू स्थित असलेला द्यायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेस थ्रू ONGC मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला 5 ऑक्टोबर 2024पासून 25 ऑक्टोबर 2024पर्यंत दिलेल्या संकेतस्थळावरनं अर्ज करणं अनिवार्य असणार आहे. सिलेक्शन आणि जॉईनिंगची प्रोसिजर कशी असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन फॉर्म तुमच्या ईमेल ॲड्रेसवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन फॉर्म आणि ओरिजिनल डॉक्युमेंट जे तुम्हाला दिलेलं आहे ईमेल ॲड्रेसवरती ते सर्व तुम्हाला घेऊन जायचे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस म्हणजे जॉईनिंगच्या वेळेस. त्याचवेळी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील केलं जाणार आहे. इम्पॉर्टंट डेट तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 4/10/2024 ही तुमची इश्यू डेट आहे ॲडव्हर्टाइजमेंटची आणि ज्यामध्ये तुम्ही 5 ऑक्टोबर 2024पासून 25 ऑक्टोबर 2024पर्यंत अप्लाय करू शकणार आहे आणि जो फायनल रिझल्ट असणार आहे तो तुमचा 15 नोव्हेंबर 2024 रोजी डिक्लेअर केला जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता प्रत्येक स्टेट वाईज वॅकन्सीज कशा असणार आहे. महाराष्ट्रासाठी तुम्ही बघू शकता मुंबई, उरण, पनवेल आणि न्हावा याच्यातले जे सर्व डिस्ट्रिक्ट आहे म्हणजे सर्व जिल्हे आहेत तिथे या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे, ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ॲप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी बनवत असतो. So thank you for watching.